Hello everyone, my art world चॅनलवरती तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बनवतोय एक छोटीशी पिगी बँक, एक छोटासा प्रयत्न करणार आहे कार्डबोर्डपासून पिगी बँक बनवायचा. ठीक आहे, पिगी बँक बाहेर विकत खूप मिळतात, तर आपण घेतोय सेंटीमीटर बारा. ही आडवी मेजरमेंट आपण घेतोय, नाही ही पण घेऊया आपण बारा. तर आपण दहा सेंटीमीटर या बाराच्या लाईनवरती दहा सेंटीमीटरवरती मार्किंग करून घेणार आहोत. ठीक आहे, ही दहा सेंटीमीटर आहे. आता दहा सेंटीमीटर आहे, त्याच्यानंतर आपण मेजरमेंट आडवं पण बाराच घेतलेलं, तर आपण डिवाइड करतोय सहा. ठीक आहे, आपण सहा डिवाइड करून घेतले आणि सेंटरला ही लाईन ओढून घेतले. लाईन ओढल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, हे जे आपल्याला पॉईंट मिळणार आहेत ना, हे पॉईंट जे मिळणार आहेत ते घेतल्यानंतर हे सग हे पॉईंट आहे ना अटॅच करून घ्यायचे. नीट बघा, ही खूप इम्पॉर्टंट हे असणार आहे त्याच्यामध्ये. हे आपण मॅच करून घेतले. आता असे दोन पीस आपल्याला लागणार आहेत, दोन, आणि आपल्याला ह्याला करून घ्यायचं आहे कट. हे जे बनवलं ना असे दोन पीस बनवून घेतलेले आहेत पहिलेच, पाठी आणि पुढची साईडसाठी. हा बेस आहे, बेस असणार आहे आपला ट्वेल्व पॉईंट हाफ सेंटीमीटरचा, आणि एवढा अंतर आहे ना जे ट्वेल्व पॉईंट हा फाय आहे, आणि त्याच्या बाहेर दोन दोन सेंटीमीटर सोडलं, इथे दोन इथे दोन. ठीक आहे, तर हे आपले दोन क्लिअर झाले, ह्यांना बाजूला ठेवून देऊया. त्याच्यानंतर या या वॉल आहेत, वॉल आहे ट्वेल्व बाय टेन सेंटीमीटर असं असणार आहे, आणि हे वरती छप्पर आहे वरचं आठ सेंटीमीटरचं आहे, बारा बाय आठ, ही आठ आणि ही बारा, ही ले लेंथ आहे आणि रुंदी आहे आठ. कार्डबोर्ड घ्यायचं आहे, मेजरमेंट घ्यायचं आहे आपल्याला. हे रूफचे पीस आहेत, म्हणजे छप्पर जे आपण टाकणार आहोत त्या घरावरती त्याचे पीस आहेत. मेजरमेंट मी बरोबर कट करून घ्यायचं आहे. हा पीस इथून खोलून घ्यायचा आहे, अशा प्रकारे खुल्ला करून घ्यायचा आहे. एकावर एक पेज पीस आहेत ना ते सेट करत जायचे आहेत. हे सेट करण्याच्या आधी आपल्याला याला होल करून घ्यायचं आहे. बरोबर सेंटरला आपल्याला होल बनवून घ्यायचं आहे. किती मेजरमेंट ठेवाल, एक इंचाचं मेजरमेंट आपल्याला घ्यायचं आहे त्याच्यामध्ये.
आणि आता हा पार्ट आपल्याला कट करून घ्यायचा आहे. अशा प्रकारचा होल आपल्याला बनवून घ्यायचा आहे, ज्याच्यातून आपण मनी ट्रान्सफर करू शकतो किंवा डिपॉझिट करू शकतो. आपल्याला हाऊस पेंट करून घ्यायचं आहे. जे आपण पिगी बँक बनवणार आहोत घराची, ती आपल्याला पेंट करून घ्यायची आहे. तर व्हाईट कलर पहिले अप्लाय करून घेऊया. तर आता आपण पुढे बघूया. हे रूफ बनवलेलं म्हणजे छप्पर बनवलेलं, पैसे टाकायला होल बनवलं आहे. ठीक आहे, तर याच्यावर आपल्याला थोडेसे छप्पर दिसेल असं करून घ्यायचं आहे. कार्डबोर्ड घेतला आहे आणि कार्डबोर्डच्या वरची एक लेअर असते ना, ती काढून घेतली आहे. कुठली आता तिला एक सेंटीमीटरमध्ये अशा अशा पद्धतीने कट करून घ्यायची अशी. ठीक आहे, त्यानंतर आपल्याला इथे ते सेट करून घ्यायचं आहे आणि सेट व्हायसाठी आपण क्लिप अप्लाय करून घेऊया. अशा प्रकारे हे बघा, अशा प्रकारे आपल्याला हे अरेंज करत जायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला सगळे स्टिक करून घ्यायचे आहेत. त्यानंतर याच्यावर कलर अप्लाय करूया. आणि आता वरती असेच सगळे लावून घ्यायचे आहेत आपल्याला. थोडी जागा आपण सोडणार आहोत. मी तर हा आपला बेस आहे, याच्यावर आपण ते हाऊस म्हणजे घर बनवणार. ठीक आहे, तर आपल्याला काय करून घ्यायचं आहे, एक पट्टी अशी वाली तिला ग्लू लावून घ्यायचं आहे खालच्या साईडला, मधोमध लावून घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, ही पट्टी उचलायची आणि इथे स्टिक करायची. चारी साईड कव्हर करून घेऊया. आता आपल्याला काय करायचं आहे, ही रूफ आपण बनवले ना, हे हे कटिंग करून घेऊया. ठीक आहे, इकडचं जास्त आहे ना ती राहू दे. आणि आता दुसऱ्या वाल्याचं पण तसंच कटिंग करून घेऊया. तर असं आपलं रूफ तयार झालेलं आहे. आपल्याला फक्त त्यांना कलर करायचा बाकी ठेवलेला आपण. आपल्याला घराच्या भोवती ना थोडीशी गवत लावायचं आहे. त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, मार्किंग करून घ्यायचे. तर मार्किंग कशी करायची ती दाखवतो. दोन सेंटीमीटर आपण जागा सोडलेली होती, आता ते कटिंग करून घेतो आपण. त्यानंतर आपल्याला इथे सुद्धा असंच करून घ्यायचं आहे.
त्याच्यापेक्षा थोडं जास्त, म्हणजे या पट्टीपेक्षा थोडंसं जास्त आपण अंतर सोडणार आहोत. आपण हे केलेलं आहे. ही बाजू आतमध्ये जाणार आपली, त्यामुळे आपल्याला त्याची गरज नाही. तर हे मी अंदाजेच कट करून घेतलेलं आहे. तर हा बेस आहे ना आपला कंप्लीट झालेला आहे. तर अशा प्रकारे आपल्याला करून त्याला स्टिक व्हायला सोडून द्यायचं आहे. आता ना आपण याला कलर करून घेऊया. पर छत जे असेल ते आपलं क कलर करून झालेलं आहे. तर साईड वॉलला ना मी हा कलर डिसाईड केला आहे, कडूपेट आहे, पेस्टल कलर आहेत. तर आपण कलर अप्लाय करायला सुरुवात करूया. तुम्हाला हवं तर तुम्ही एकच कलर पूर्ण ह्याला करू शकता. बघा अजून एक कोट करीन मी पुन्हा, पण याला जरा ड्राय होऊ दे त्यासाठी. तर आपलं कलर वगैरे करून झालेलं आहे आणि आता आपण एक एक पीस अटॅच करायला सुरुवात करूया. तर पहिलं आपल्याला वॉल बसवून घ्यायचे. ही एक लांबी साईड आणि एक तोकडी साईड, म्हणजे छोटी साईड आपल्याला इथे ग्ल्यू लावून चिकटवून घ्यायचे. आणि चिकटून आपण स सतत हात धरून बसू शकत नाही, म्हणून आपण काय केलं आहे, मास्किंग टेपचे तुकडे जे वाचले होते मगाशी तेच आपण इथे लावून घेतलेत. खूप जास्त टाईट प्रेस नाही करायचं त्यांना, नाही तर कलर निघून येईल बाहेर, आपल्याला ते पण नको आहे. बघा हलक्या हाताने लावलेले आहे. ओके, तर आपल्याला दुसरं काम करता येईल. तीन साईड लावून झालेले आहेत आपल्या, या बघा तीन साईड लावून झालेले आहेत. आता बॅक साईड आपण अटॅच करतोय. चारही साईड लावून झालेले आहेत. आता आपल्याला वरती छप्पर चढवायचं आहे, पण त्याआधी याला स्टिक करून घेऊया. आता आपण दुसऱ्या साईडचं पण अटॅच करून घेऊया. तर अशा प्रकारे चिकटवून घ्यायचं आपल्याला. आता हे आपलं छप्पर चिकटून झालं आहे. याच्यावरती एक पट्टी आपण लावून घेणार आहोत. एवढ्याच साईजची मी पट्टी कापून घेतलेली आहे आणि हिला आपण मधून फोल्ड करून घेतोय. ठीक आहे, ती केल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, फक्त इथे बसवायचे. तर आपली हाऊस पिगी बँक रेडी झालेली आहे. डोर प डोर आणि खिडक्या बनवायच्या बाकी आहेत, विंडो.
मी तुम्हाला हे दाखवते, हे पा हे कसे बनवले, फुलं कसे बनवलेत. थोडासा ग्लू अप्लाय करून घ्यायचा आपल्याला. आता आपण फक्त तुम्हाला दाखवायसाठी म्हणून तो व्हिडिओ माझा मिस झाला कुठेतरी, तर आता तो भेटत नाही आहे, तर मी तुम्हाला दाखवते बनवून कसं बनवायचं. ही सुपर क्ले आहे बघा, अशी एकदम मस्त मऊ असते ही आणि सुकल्यानंतर थोडी हार्ड पण होते, एकदम खराब होईल असं नाही होत आहे. ठीक आहे, अशा प्रकारचं आपल्याला बनवून घ्यायचं आहे. ते बघा, एका साईडला प्रेस केल्यानंतर पानाचा शेप येतो आपल्याकडे आणि पानाचा शेप आल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, उचलायचं आणि इथे चिकटवत जायचं आहे. काय जास्त कलाकुसर करण्यासारखं काय नाही, साधं सोपं हे आहे. असं करत करत आपल्याला पुढे जायचं आहे. त्याच्याबरोबर आपल्याला हे टूल्स पण भेटतात. तर ह्याच्यामध्ये बघा, ही कर्वेवाली टूल्स आहे, हिला आपण पानाच्या मध्ये डिवायडर बनवायला यूज करू शकतो. आणि तरीसुद्धा नाही चिकटले ना तर तुम्ही परत हिला प्रेस करू शकता किंवा ग्लू पण लावू शकता. आता मी तुम्हाला फुलं दाखवून घेते फटाफट. हे बघा, पिंक कलर घेतलेला आहे आणि इतकं छोट्या साईजचा बॉल बनवून घेतला मी. बॉल बनवल्यानंतर त्यांनी उचलायचा, आपल्याला हवं असेल ना त्या जागेवर त्याला फक्त असं स्टिक करायचं आहे आणि क्लेवरच क्ले स्टिक होईल, दुसरीकडे स्टिक करायला जाल तर होणार नाही. आता ओली आहे ना त्यामुळे ते उठून अशा प्रकारे आपल्याला फुलं बनवून घ्यायचे आहेत. तुम्ही यात कुठलाही कलर वापरू शकता याच पद्धतीने बनवायला. मी एकदा पुन्हा दाखवते. एकदम छोटा बॉल तयार करायचा आहे, एवढा छोटा मणी मणीची साईज असेल तर छोट्या मण्याची साईज असेल ना दोन एम एम अशा साईजमध्ये ह्याला आपल्याला प्रे बनवून घ्यायचं आहे. त्यानंतर हे प्रेस करून चिकटवायचं आहे आणि नंतर तुम्ही इथे कुठेही स्टिक करू शकता.
पाहिलं ना, तर तुम्ही ह्याला कुठेही स्टिक करू शकता, पण क्ले असेल त्याच पार्टवर करा, नाहीतर स्टिक होणार नाही. तर थोडीशी नरम अशी ही क्ले असते. आणि आज आता आपली पिगी बँक रेडी झालेली आहे. तर पीक तर नाही आहे, हा हाऊस बँक बोलू शकतो, होम बँक बोलू शकतो आपण हिला. लहान मुलांना पैसे जमवायसाठी अट्रॅक्टिव्ह अशी वस्तू आपण आज बनवली आहे. तर मी तुम्हाला नीट निरीक्षण दाखवते, नीट दाखवते व्यवस्थित. तर ही बघा सुंदरशी अशी आपली छोटीशी मनी सेवर बँक आहे ही. अशीच बँक तुम्ही पण घरी बनवा, तुमचा पण वेळ सदुपयोगी लावा, शिकायला तुम्हाला देखील काहीतरी नवीन मिळेल. टेन्शन रहित तशी लाईफ आपण जगू शकतो आर्ट आणि क्राफ्ट केल्यामुळे. हा आपला व्हिडिओ आता पूर्ण झालेला आहे. फुल वॉच करा, कमेंटमध्ये सांगायला विसरू नका की कशी वाटली तुम्हाला पिगी बँक, money bank.
आणि असेच छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकनला प्रेस करा. नवीन असाल तर बेल आयकनला प्रेस करा आणि ऑलवर सेट करा. ठीक आहे, चला भेटू तर आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye, thanks for watching.